नमस्कार मित्रांनो, Sasu-Suneche kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झणझणीत अशी patodyachi bhaji. त्यासाठी लागणारे साहित्य: तिखट, हळद, कांदा लसूण मसाला, मीठ, जिरं, अदरक, लसणाच्या पाकळ्या, 1 टोमॅटो, कोथिंबीर, खोबऱ्याची वाटी, 1 वाटी बेसन पीठ आणि 5-6 कांदे. आता सर्वप्रथम आपण मसाल्यासाठी कांदा कापून घेणार आहोत. कांदा ह्या पद्धतीने कापून घ्यायचा आहे, लांब लांब, जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडही नाही. सर्व कांदा कापून झाल्यानंतर आपण आता एका तव्यावर तो कांदा परतवून घेणार आहोत. ह्या पद्धतीने आपण आता त्याच्यावर थोडंसं तेल टाकून परतवून घेणार आहोत. या पद्धतीने थोडंसं तेल टाकायचं, जेणेकरून कांदा आपला तव्याला चिपकणार नाही आणि छान पद्धतीने तो लालसर असा भाजला जाईल. अशा पद्धतीने आपण कांदा भाजून घेतलेला आहे. त्यामध्ये आता आपण खिसलेलं खोबरं घालून घेणार आहोत. ते देखील लो फ्लेमवर आपण थोडंसं परतवून घेणार आहोत. आता आपण पातोड्या बनवून घेणार आहोत. त्यासाठी आपण एक पातेलं घेतलं आहे. त्यामध्ये आता आपण एक पळी तेल टाकून घेणार आहोत. तेल आता आपलं गरम झालं आहे. त्यामध्ये आपण जिरे घालून घेणार आहोत. त्यानंतर लसणाची आपण पेस्ट केलेली आहे ती देखील आता यामध्ये टाकून घेणार आहोत. आता लसूण छान परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये हळद घालून घेणार आहोत. थोडंसं तिखट घालून घ्यायचं आहे. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. या पद्धतीने आपण सारखं त्याला हलवत राहायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये जास्त गाठी राहणार नाहीत आणि ते व्यवस्थित मिक्स होईल. आता यावर आपण एक 5 मिनिटासाठी झाकण ठेवून घेणार आहोत. एक वाफ आल्यानंतर आपले जे सारण आहे ते तयार झालेलं असेल. पातोड्या तयार करण्यासाठी आपण एक ताट घेतला आहे. त्यामध्ये आता आपण थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. ते पूर्ण ताटाला ह्या पद्धतीने पसरून घ्यायचं आहे. आता 5 मिनिटं झालेले आहे. आपले जे सारण आहे ते आता या पद्धतीने तयार झालेलं आहे. सारण आपण आता ताटामध्ये टाकून घेतलेलं आहे. त्याला थोडं गार होऊ दिलं आहे. त्यानंतर आता ह्या पद्धतीने हाताला तेल लावून आपण ते थापून घेणार आहोत. अशा पद्धतीने ते पूर्ण पसरवून घ्यायचं आहे.
बघू शकता तुम्ही, आपण संपूर्ण ताटामध्ये आता सारण अशा पद्धतीने पसरवून घेतलेलं आहे आणि ह्या सारण तयार झालं आहे की नाही हे आपल्याला हाताला जर आपल्या चिपकलं ते, आता हे बघू शकता तुम्ही हाताला चिपकलेलं नाही आहे बिलकुल, त्यामुळे आता हे सारण आपलं व्यवस्थित तयार झालेलं आहे. जर ते चिपकलं तर समजून जायचं आपलं जे सारण आहे ते थोडं कच्चं राहिलेलं आहे. आता याला आपण सुरीच्या साहाय्याने अशा पद्धतीने काप करून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही आपल्या ज्या पातोड्या आहेत त्या आता तयार झालेल्या आहेत. ह्या पद्धतीने काप आपण घालून घेतलेले होते. बघू शकता तुम्ही आता त्या व्यवस्थित निघत पण आहेत, त्या तयार झाल्या आहेत. आता आपण एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपण लसूण आणि अद्रक घालून घेणार आहोत आणि जे एक टोमॅटो घेतला होता तो आता आपण कट करून घेतलेला आहे आणि जो मसाला आपण भाजून घेतलेला आहे खोबरं आणि कांद्याचा तो देखील यामध्ये आपण घालून घेणार आहोत. आता याची आपण छान अशी पेस्ट करून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही या पद्धतीने आपण बारीक पेस्ट केलेली आहे, जास्त जाडही ठेवायची नाहीये, अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता एक कढई घेतली आहे आपण, त्यामध्ये आता आम्ही 3 पळ्या तेल टाकत आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये आपण थोडासा हिंग घालून घेणार आहोत. हिंग आम्ही साहित्यात दाखवला नाही, पण आपण तो चवीनुसार घालू शकतो, म्हणजे आवडीनुसार घालायचा आहे. आता त्यामध्ये आपण 2 चमचे तिखट घालून घेणार आहोत, थोडीशी हळद घालायची आहे आणि 2 चमचे कांदा लसूण मसाला घालत आहोत. हे व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं जे तिखट मसाला वगैरे आहे तो जळणार नाही. तिखट मसाला हा जो आहे व्यवस्थित तळून घेतल्यानंतर आता आपण त्यामध्ये जी पेस्ट केलेली आहे ती पेस्ट घालून घेणार आहोत. कांदा, खोबरं, टोमॅटो, लसूण वगैरे याची जी पेस्ट करून घेतलेली आहे ती आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आपण यामध्ये एक टोमॅटोही घातला आहे. टोमॅटोने भाजीला चव खूप छान येते. या पद्धतीने आता मसाला बघू शकता तुम्ही आपला शिजवते व्यवस्थित. अशा प्रकारे मसाला छान होऊ द्यायचा आहे. जोपर्यंत मसाल्याच्या वर तेल दिसत नाही, त्या मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत तो मसाला होऊ द्यायचा आहे. एका पातेल्यामध्ये आता आपण पाणी गरम करून घेणार आहोत भाजीमध्ये टाकण्यासाठी. बघू शकता तुम्ही आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता आपला हा जो मसाला आहे तो तयार झालेला आहे. त्यामध्ये आपण जे गरम केलेलं पाणी आहे ते आता घालून घेणार आहोत. पाणी आपण गरम करून घेतलंय ते आता यातमध्ये घालून घेणार आहोत.
पाणी गरम याकरता करून घ्यायचं मित्रांनो, कारण आपल्या भाजीची चव बदलत नाही, कारण आपला मसाला जो आहे तो छान तयार झालेला असतो, त्याला तेल सुटलेलं असतं आणि त्यामध्ये जर आपण थंड पाणी घातलं तर त्याची टेस्ट चेंज होते. त्यामुळे आपण गरम पाणी करून घेणार आहोत आणि ते यामध्ये घातलेलं आहे. पाणी आपण आपल्या आवडीनुसार घालू शकता, म्हणजे घट्ट पातळ बघून घालायचं आहे. त्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आपण आणि भाजीला छान उकळी फुटू द्यायची आहे. भाजीला उकळी आल्यानंतर आपण एक 5 मिनिटं छान उकळी येईपर्यंत ते होऊ देणार आहे. बघू शकता भाजीला छान उकळी आलेली आहे आपल्या. आता ह्याच पद्धतीने आपण 5 मिनिटं भाजीला अशाच प्रकारे उकळी येऊ देणार आहोत. त्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे. भाजी छान आपली आता उकळली आहे. त्यामध्ये आपण तयार केलेल्या पातोड्या आता घालून घेणार आहोत. तयार केलेल्या सर्व पातोड्या आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आता एक 2 मिनिटं फक्त उकळी येऊ द्यायची आहे आणि त्यानंतर आपण गॅस बंद करून घेणार आहोत, कारण ते जर जास्त आपण उकळून घेतलं तर भाजी घट्ट होते आणि ऑलरेडी पातोड्या ज्या आहेत त्या आपण वाफवून शिजवून तयार करून घेतलेल्या आहेत, त्यामुळे त्याच्या आता भाजीमध्ये जास्त उकळून घेण्याची गरज नसते. अशा प्रकारे आपली patodynchi bhaji ही तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही किती छान झालेली आहे. आजची रेसिपी आपल्याला कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. आजच्या या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.